अंबाजोगाईच्या तहसील कार्यालयामध्ये शासनामार्फत मिळणाऱ्या विविध योजनेचे लाभार्थी खेटे मारत आहेत. यात अनेक अनेक वृद्ध आहेत, त्यांना लवकर डोळ्याला दिसत नाही, मोबाईल वापरण्याचा तर संबंधच येत नाही. त्यांच्याकडे कोठून येणार ओटीपी नंबर? शासनाला एनकेन प्रकारे लाडकी बहीण योजनेसारखी यादी कमी करण्यासाठी अनेक नियम लावले की त्याची पूर्तता केली नाही की आपोआप यादीतून नावे कमी होतात. सध्या कोणतीच निवडणूक जवळपास नसल्याने कोणीही या निरा निराधाराकडे पाहायला तयार नाही. गेल्या आठवड्यात माजी आमदार साठे यांनी तहसीलदार यांना शिष्टमंडळ भेटून निवेदन दिले होते. आज राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार यांची शिष्टमंडळाने भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. त्यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की संजय गांधी तसेच इतर योजनेतील लाभार्थ्यांचे वर्षभरापासून पगारी नाहीत. लाभार्थी कार्यालयाकडे खेटे मारत आहेत. त्यांना पगारी करा, त्यांना राशनचा माल मिळत नाही, तो उपलब्ध करून द्यावा, यासह विविध मागण्याचा निवेदनात समावेश होता. निवेदनावर माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, महादेव आदमाने, डॉक्टर राजेश इंगोले, खलील जाफरी, शरद काळे, सुभाष पानकोळी, शेख जावेद, खालिद चौस, मुशीर बाबा, गोविंद पोतंगले, रोशन लाड, रफिक भाई गवळी, धम्मा सरवदे, किशोर परदेशी, अकबर पठाण, शेख ताहेर सह अनेक प्रमुख कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या होत्या.
गेल्या आठ महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेच्या लोकांचं अनुदान हे दिलेलं नाही. गोरगरीब लोकांची खूप मोठ्या प्रमाणात अडचण होते. त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलं. त्याचबरोबर अंबाजोगाई शहरातील अनेक लोकांना रॅशन कार्ड इश्यू झाले, पण धान्य मिळत नाही. त्या धान्य मिळावं यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबाशी चर्चा केलेली आहे. तो इष्टांक वाढवून घेण्यासाठी ते आणि आम्ही प्रयत्न करू. तसेच अनेक जे काही स्वस्त धान्य दुकानाच्या संदर्भातील प्रश्न असतील, संजय गांधी निराधार योजनेतले प्रश्न असतील, डी बी.